कल्याणीनगर अपघात प्रकरणात दिवसेंदिवस नवे खुलासे होताना दिसत आहेत. आज अजय भोसले, जे की शिंदे गटाचे पुण्याचे सहसंपर्क प्रमुख आहेत, त्यांनी पोलीस आयुक्तांशी भेट घेतलेली आहे. भाऊ, आपण आयुक्तांशी भेट घेतलेली आहे, नेमकी कशा संदर्भात भेट होती?
मी आत्ता आयुक्तांना भेटलो आहे. आता जसं दिवसेंदिवस तुमच्या मीडियामार्फत आणि पेपरला ज्या बातम्या येत आहेत त्यामुळे एक एक माणूस ज्यांच्यावर यांच्यातर्फे अत्याचार अन्याय झालेला आहे तो एक एक माणूस आता पुढे येऊन कंप्लेंट द्यायला तयार होतो आहे. तर मी परवाच एक गोव्याच्या माणसाची पण एक कंप्लेंट इथं साहेबांकडे दिली, CP साहेबांकडं. त्या गोव्याच्या माणसाला तिथनं कसं आणलं कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनला, त्याच्याकडनं जबरदस्तीने दस्तऐवज कसा करून घेतला, त्याला जेलमध्ये टाकलं, जेलमध्ये 12 दिवसात तो मेला माणूस, मेला का मारला, आता त्याचाही तपास चालू आहे. आता हे कातोरे, दत्तात्रय कातोरे म्हणून आहेत, वडगाव शेरीला राहतात. हे 1999 सालेपर्यंत, 99 सालापासून ब्रह्मा बिल्डरसाठी काम करत होते. हे JCB Poclain खोदायची कामं करत होते. यांचं काय 98 लाखाचं बिल होतं. वर्षानुवर्ष यांचा धंदा चालू होता, थोडे पैसे द्यायचे, पुढच्या बिलात पैसे देऊ, पुढच्या बिलात पैसे देऊ. ह्यांच्या मुलांनी धंद्यासाठी एक काळे म्हणून माणूस आहे, त्याच्याकडनं व्याजाने पैसे घेतले होते 5-6 टक्क्यांनी. तर त्या माणसाचा तगादा यांच्या मागं लागला, हे यांना बिल द्यायला तयार नाहीत. 9 जानेवारीला म्हणजे ह्या 2024ला हे रेसिडेन्सी क्लबला जेव्हा बिल मागायला गेला यांचा मुलगा शशिकांत, तेव्हा त्याला तिथनं शिव्यागाळ्या करून, त्याला दमदाटी करून ते मुकेश झेंडे, रवी डुडनानी, राम अगरवाल, त्या अजून त्यांचे ते विशाल अगरवाल वगैरे, सुरेंद्र अगरवाल यांनी सगळ्यांनी दमदाटी केली त्याला आणि तिथनं हाकलून दिलं. उलटं 3 लाख रुपये तुझ्याच अंगावर निघतायत म्हणून त्याला हाकलून दिलं. त्यांनी घरी येऊन वडिलांना सगळा प्रकार सांगितला आणि रात्री त्यांनी आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या केल्यानंतर सकाळी घरच्यांनी पोलीस चौकीमध्ये गेले, पोलीस चौकीमध्ये कंप्लेंट द्यायला गेले. त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती, त्यात त्यांनी काळेचे नाव लिहिलं होतं. पण काल रात्री जो प्रकार झाला तो चौकीत त्यांनी सांगितलं की अगरवाल बंधूंमुळे माझ्या मुलांनी आत्महत्या केलेली. हे सगळं जबाब देत असताना, लिहित असताना आता पोलीस चौकीतनं त्यांच्या अगरवाल फॅमिलीपर्यंत कसा काय हा निरोप पोचला काय माहिती. अगरवालची माणसं तिकडं आली, त्यांना साईडला घेतलं, तुम्ही कुठं त्या अगरवालांच्या नादी लागता, तुम्हाला माहिती नाही भाऊ लोकांच्या सगळ्या अंडरवर्ल्डशी संबंध आहेत, सगळ्या पुढाऱ्यांचे संबंध आहेत, हे तुम्हाला काय पैसे देतात ते घ्या. आणि तिथं चौकीत ते काय 5-10 लाख रुपये का काहीतरी घेऊन आले, यांना तिथं दिले, ते पैसे घेत नव्हते. नाही म्हणले माझा मुलगा गेलेला, मला कंप्लेंटच करायची. माझ्या यांच्या घरच्यांनी यांना समजून सांगितलं मुलगा गेलेला आहे, तो माणूस पण घरी येऊन रोज शिव्या देतोय पैशासाठी आपल्याला, ते पैसे घ्या आणि त्या मुलाचे पैसे देऊन टाका, आता गेलेला माणूस तर परत येणार नाही. तर त्यामुळं त्यांची मनवरणी घरच्यांनी केली. त्यांनी त्यावेळेस त्यांना 10 लाख रुपये तिथं पोलीस स्टेशनला दिले आणि बाकीचे पैसे तुम्ही घरचा विधी वगैरे सगळा उरका, 8-10 दिवसात आम्ही येतो घरी देतो. 10 दिवस झाले, 15 दिवस झाले, हे नंतर त्यांना पैसे मागायला गेले. पैसे मागायला गेले असताना त्यांना तिथनं हाकलून दिलं की ज्याच्याबरोबर आमचा व्यवहार होता ना बोलले त्याला घेऊन या खाली, मग आम्ही तुमच्याशी व्यवहार करतो. म्हणजे अशी ह्या बिचाऱ्यांची यांना त्रास दिलेला आहे त्यांनी. म्हणजे अशा अनेक लोकांना त्यांनी त्रास देऊन हे केलेलं आहे. त्यासाठी आम्ही आता कंप्लेंट द्यायला आलेलो होतो. म्हणजे आता साहेबांना दिलेली त्यांनी आम्हाला मनोज पाटील साहेब म्हणून कोण जॉईंट CP का काय आहेत त्यांच्याकडे जाऊन कंप्लेंट द्यायला सांगितलेली.
बाबा, काय सांगाल, कधीची घटना आहे, कसा हा सगळा प्रकार घडला?
ही 9 जानेवारीची घटना आहे. ब्रह्माच्या रेसिडेन्सी क्लबला तो गेला होता.
त्याला रवी हुडलांनी बोलवलं होतं आणि नंतर उलटे हे केलं त्याला की नाही नाही तुझ्याकडेच पैसे निघतात, ते GST भरायचं होतं, असं तसं असं बोलून त्याला बराच वेळ बसून नंतर हाकलून दिलं. नंतर घरी आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं असं असं झालं. नंतर म्हणलं बरं बघू आपण. नंतर मी खाली आलो, नंतर त्यांनी घरी हा प्रकार करून टाकला. नंतर पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, त्याचा सगळा विधी झाल्यानंतर तिथं आले त्या मनीषा पाटील मॅडमकडे ते झेंडे, ते रवी हुडलानी यांना तिथं बोलून घेतलं. मॅडमकडे आले ते म्हणजे आमची काय तक्रार करू नका, आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. मग थोडीफार रक्कम घेऊन आले आणि ते मला दिली त्यांनी आणि म्हणले बाकीची नंतर देतो. नंतर आता 4-5 महिने झाले, आता काहीच नाही.
कोणी दिली रक्कम?
ब्रह्मावाल्यांनी
किती दिली होती?
काय दिले 10-12 लाख, थोडीफार रक्कम दिली, बाकीचे देतो म्हणले. तर नंतर मागायला गेले तर आता म्हणले बघू बघू. मग नंतर आता CPने जेव्हा हे केलं की कुणाची तक्रार आहे त्यांनी पुढं या, तेव्हा मी आता पुढं आलो आहे.
तेव्हा तुम्ही तक्रार वगैरे काहीच केली नाही का? म्हणजे पैसे वगैरे दिल्याच्या नंतर
पैसे देतो म्हणले ना सगळे, मग तेव्हा आम्ही गप्प बसलो. आता हे जे लफडं झालं आता ह्या ॲक्सिडेंटचं, त्यानंतर CPने आव्हान केलं की कुणाची काय तक्रार असली तर त्यांनी पुढे या. मग आम्ही आता मला न्याय मिळेल असं मला वाटते.
काय चर्चा झाली आयुक्तांशी?
तर त्यांनी तिकडे पाठवलं आहे मनोज पाटीलला.
आयुक्तांनी आता मनोज पाटील साहेबांकडे जाऊन आम्हाला तक्रार द्यायला सांगितलेली. आणि आत्ता बघा हे इथं बाईट देत असताना पण त्यांच्या ते मुकेश झेंडे त्या माणसाचा फोन आला यांच्या एका माणसाला की कशाला तुम्ही पोलीस स्टेशनला जाताय, कशाला मीडिया पुढं तुम्ही काय बाईट देताय, तुम्हाला खूप महागात जाईल, असं त्यांना फोन आला आत्ता परत.
कोण आहे मुकेश झेंडे? कोण आहे?
मुकेश झेंडे हा त्यांच्याकडे कामाला आहे राम अग्रवालकडं, तो सगळे उद्योग हा तोच करतो. सुरेंद्रकुमार अग्रवाल, रामकुमार अग्रवाल यांचा खास माणूस आहे तो.
भाऊ, या अपघात प्रकरणात 2 डॉक्टरांना सुद्धा ससूनच्या काल रात्री अटक करण्यात आली.
आता ते ससूनचा तर कारभार मी सांगायची गरज नाही आहे, अख्ख्या पुणे शहराला नाही अख्ख्या महाराष्ट्राला ससूनमध्ये काय होतं आणि काय नाही माहिती. तुम्ही जर दारू पिलेले आणि तुमचे मित्र तुम्ही बरोबर आहे ते दारू पिलेले नाही, सॅम्पल तुमचा घेणार, तुमचा सॅम्पल अगोदर घेणार आणि तुम्ही गेल्यावर त्या तुमच्या मित्राचाही घेणार, तुमचा सॅम्पल गायब करून न पिलेल्याचा सॅम्पल पुढं करतात ते लोक पैसे खाऊन. आणि या दोघा डॉक्टरांना वाटतं आता अशा दबक्या आवाजात लोकं बोलताय, ते 60 लाख रुपये दिलेले आहेत त्यांनी त्या दिवशी रात्री हे काम करण्यासाठी.
गोरगरीब जी जनता असते ती ससून रुग्णालयामध्ये उपचार घेण्यास येते आणि अशावेळी जर असे प्रकार घडत असतील तर
ससूनमध्ये गोरगरिबाला इलाज मिळण्यासाठी आहे ना त्याला एवढी धगधग करावी लागते, त्याला आमदारांचे फोन, त्यांना नगरसेवकांचे फोन, तिथं लोकांनी जाऊन सांगावं लागतं हा माणूस गरीब आहे, ह्याच्यावर जरा इलाज करा, हे करा, तेव्हा ते कुठंतरी चांगली ट्रीटमेंट त्या माणसावर होती.
आपण एकंदरीत बघतोय की अग्रवाल कुटुंबियांच्या विरोधात गंभीर आरोप होत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.